लोकसभा निकालाने वैफल्यग्रस्त झाले आहेत साठ कोटींचा मली दाखायला संजय काका कवटे का महांकाळला आलेले आहेत विशाल पाटलांचा कडाडून हल्लाबोल आमदार सुमंतई पाटील आणि रोहितदत्ता पाटील यांनी कवटेमहांकाळ नगरपंचायतसाठी आणलेला साठ कोटींचा मली दाखायला माजी खासदार संजय काका कवटेमहांकाळ का येथे आले आहे लोकसभा निवडणूक निकालानंतर संजय काका वैफल्यग्रस्त झाले आहेत अशी घणाघाती टीका खासदार रोहित पाटील लाल दिव्याच्या गाडीतून येणार असल्याचं विशाल पाटील म्हणाले आहेत दरम्यान माजी खासदार संजय काका पाटील आणि खंडू होवाळे यांच्यासहित पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे कवटेमहांकाळ येथील राष्ट्रवादीचे नेते माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना माजी खासदार संजय काका पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी घरात घुसून मारहाण केल्याप्रकरणी कवटेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे माजी खासदार आणि त्यांच्या समर्थकांनी मुल्ला यांच्या घरातील इतर महिला आणि मुलांना मारहाण केली असा आरोप आहे यावेळी मुल्ला यांना वाचवायला आलेल्या त्यांच्या शहात्तर वर्षी आईला स्वतः खासदार यांनी ढकलून दिले असं तक्रारीत नमूद करण्यात आले ता खास नमुद करने माजी खासदार संजय काका पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी कवटेमहांकाळमधील राष्ट्रवादीचे नेते माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना घरात घुसून मारहाण केल्याप्रकरणी कवटे महांकाळ पोलीस ठाण्यामध्ये रात्री गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यानंतर आता माझी खासदार संजय काका पाटील यांचे स्वीय सहाय्यक खंडूहोवाळ यांनी जातीवाचक आणि मारहाण केल्याप्रकरणी अय्याज मुल्ला यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे त्यामुळे कवठेमहांकळ येथील वातावरण चांगलं तापलेलं आहे कवठेमहांकळ नगरपंचायतमध्ये माजी खासदार संजय पाटील गटाला नगराध्यक्ष निवडीसाठी मदत करत असलेल्या सगरे गटाच्या नगरसेविका अनुराधा सगरे यांना राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा द्या असं माझे उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांनी सांगितलं आहे आणि याविषयी मनात राग धरून माजी खासदार पाटील यांनी मुलांना जाब विचारायला गेला असता या वादाला सुरुवात झाली आहे मुल्ला यांच्यावर ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल होण्याबरोबरच बरोबरच कवटे बाजार समितीचे माजी सभापती दादासाहेब उर्फ पिंटू कोळेकर शहराध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे साठ कोटी पैकी दहा कोटी खर्च होतात काय असून शंका वाटा लागले दादा पुढच्या निधी आणताना आम्ही काय तुम्हाला त्रास देणार नाही खासदार म्हणून पैशाचं राजकारण खासदारकीला पराभूत झाल्यामुळे वैफल्यग्रस्त काका झालेले ऐन वेळेत असं झालं वातावरण चांगलं वाटत होतं नुरा कुस्ती होणार होती ऐन वेळेला इलेक्शन लागले आणि रोहितदानी निर्णय घेतला खाली कळवला तिथून त्यांची बिचाराची लय अडचण झाली म्हणून इथून तिथून गोळा करून उष्ण पैसे गोळा करून खूप खर्च करायचा प्रयत्न केला मताला पैसे नेत्याला पैसे कार्यकर्त्याला पैसे दारूच्या बाटल्या पार्ट्या सगळं करून बघितलं पण मोठ्या फरकाने पराभव झाला या मतदारसंघात जिथं विधानसभेची बाप खासदार पोरा आमदार होणार स्वप्न बघत होती त्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा मागे जायची परिस्थिती निर्माण झाली आता एवढ्या लोकांकडनं उष्ण पासन आणलं ती लोक आता घरी घेऊन त्यांना त्रास द्या लागले त्यामध्ये वाघाचा मांजर त्या लोकांनी आधीच केलेला आहे जास्त वेळ घरी थांबता येत नाही घरी थांबलं तर था लोक पैसे मागायला येतात म्हणून कौटुंबकाला यायचं म्हणजे तुमच्या करात न इतर न निर्माण होणाऱ्या पैशावर डल्ला मारायचा या हेतूने ते या ठिकाणी आले आता काळजी घटना घडली काय दुर्दैवी गोष्ट आहे काल जो अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न झालेला आहे अजूनही चालू आहे आणि ह्या राज्यात अट्रॉसिटीचा गैरवापर होतो म्हणून प्रत्येक समाजातन तक्रार येते आणि आता सगळ्या समाजाने समजून घ्या अट्रॉसिटीचा गैरवापर हा सामान्य मागासवर्गीय माणूस करत नाही हे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारणासाठी रा असली घाणेडी लोक पदावर जातात ती लोक या अट्रॉसिटीचा गैरवापर करावा लागले बाळासाहेब पाटला सारख्या कार्यकर्त्यावर हो। दादासाहेब कोळेकर सारख्या कार्यकर्त्यावर हो। अयासभाई मुल्ला सारख्या कार्यकर्त्यावर हो। हा जो गैरवापर चाललेला आहे हा गैरवापर भाजपची लोक कस शांतपणे पासून पाहतात अजूनही गृहमंत्र्यांनी ह्या घटनेवर एकही शब्द कसा काय बोलले नाहीत तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो आज आपल्या निषेधाची सभा आहे या घटनेचा आपण निषेध करतोय हा घानेडा विचार हा आपण लोकसभेतनं पूर्णपणे बाजूला काढण्यासाठी एकत्र आलो हा घाणेरडा विचार हा ह्या विधानसभेतनं सुद्धा कायमचा दूर करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी राबावं लागणार आहे विधानसभा झाल्यावर पुन्हा स्वतःच नगरपंचायतीच्या उमेदवारीला घेऊन उभारतात काय अशी मलाही शंका वाटत त्यामुळे ह्या वेळेला निवडणुकी विधानसभेच्याच चांगली फटकार तुम्ही त्या लोकांना हो द्यावी जेणेकरून आपल्या सांगलीच्या सुसंस्कृत মানে